News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. मुलाच्या त्रासाला कंटाळून आई-वडिलांना उपोषणाला बसण्याची वेळ. 9 महिन्यांपासून भटकंती करून भरतात पोट. देहरी येथील बाळासाहेब काळे, शांताबाई काळे यांना त्यांच्या पोटच्या मुलांनी घराबाहेर काढून बाळासाहेब काळे यांनी 1990मध्ये स्वमालकीने घेतलेल्या शेतजमीन तसेच राहत्या घरातून त्यांच्या दोन मुलांनी मित्राच्या मदतीने मानसिक त्रास देऊन घराबाहेर काढून त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांना घराबाहेर काढले. बाळासाहेब काळे आणि त्यांच्या पत्नी शांताबाई काळे हे जोपर्यंत त्यांच्या मालकीचे घर आणि शेतजमीन मिळावी यासाठी MIDC police station बाहेर उपोषणाला बसले आहेत.
साहेब सदाशिव काळे, राहणार देहरे. मला 9 महिने झालेत घरातून हाकून दिलेलं आहे मुलांनी आणि त्यांच्या मित्रांनी. प्रमोद बाळासाहेब काळे, प्रवीण बाळासाहेब काळे, त्यांच्यावर दोन मित्र जीवन लांडगे आणि संजू पटरे हे आम्हाला घरातून बाहेर हाकून दिलेलं आहे. आम्हाला माझी शेती आहे, मी विकत घेतलेली शेती आहे 90 साली, ती माझ्या ताब्यात द्यावं, घर माझ्या ताब्यात त्यांनी समजाच हाकून दिलं आहे. ट्रक एक दुधाचा तो बी त्यांनीच घेतला, इनोव्हा आहे तो बी त्यांनीच घेतलाय. आम्हाला अंगाच्या कपड्यावर घराच्या बाहेर हाकून दिलेला आहे. मुलावर आणि त्यांच्या मित्रावर तक्रार दाखल केलेली आहे. मला त्याच्यात न्याय मिळाला पाहिजे.
शांताबाई बाळासाहेब काळे. आम्हाला घराच्या बाहेर काढून दिलेले आहे. ते म्हणते राहायचंच नाही इथं. नातेवाईकाच तिथं गेलं तर ते म्हणतात का त्यांना बी धमकी देऊन राहू नका म्हणते, राहू नका देऊ. मग आम्हाला काहीतरी पाहिजे ना त्याच्यात.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.